जसा माझा बाप गेला तसा दुसऱ्याचा जाऊ नये.
सरकारकडून काय मागणी आहे तुझी?
जसं माझे पप्पा गेले तसं कोणाची जाऊ नये, हीच आहे.
या एका व्हिडिओने अख्ख्या महाराष्ट्राच्या डोळ्यात पाणी आणलंय. इकडे मोठ्या अभिमानाने आपण भारत हा माझा कृषीप्रधान देश आहे म्हणून मानाने मिरवत फिरतो, पण खरंच आहे का भारत कृषीप्रधान? विमान अपघात झाला तर मृतांना दिले जातात 1 कोटी रुपयांची मदत आणि अतिवृष्टीत वाहून गेलेल्या शेतकऱ्याच्या कुटुंबाला मिळतात फक्त 4 लाख रुपये. हा कसला अनान्याय, हा कसला देश ज्याच्या घामावर हा देश चालतो, ज्याच्या कष्टाने आपण पोटभर जेवतो, त्याच शेतकऱ्याला जगण्यासाठी आज संघर्ष करावा लागतोय. मुळातच श्रीमंतीनुसार इथे किमती या मोजल्या जातात. सोयाबीनचा भाव हा गेल्या 10 वर्षात हल्लाच नाहीये. कांदा चाळीत सडतोय, बाजारात भाव नाही. कर्जाच्या ओझ्याखाली दबलेला शेतकरी आज आत्महत्येला भाग पाडला जातोय. मग प्रश्न असा आहे की शेतकऱ्याच्या डोळ्यातले अश्रू कोण पुसणार, सरकार की विरोधक, की दोघेही फक्त राजकारणासाठी त्याचा वापर करणार? नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा. सध्या वस्तुस्थिती मांडण्यासाठी आजचा हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आले आहे. आज महाराष्ट्रात शेतकरी कुठे उभा आहे? ना भाव, ना हमी, ना स्थिरता. सोयाबीनचा भाव गेल्या 10 वर्षात एकाच ठिकाणी आहे. हमी भाव देखील सोयाबीनला मिळत नाहीये. शेतकऱ्याने रक्त घाम गाळून उभी केलेली सोयाबीन आज हातातोंडाशी आली आणि पुराच्या पाण्यात त्याच्या डोळ्यासमोरच वाहून गेली. कांदा उत्पादक शेतकरी ज्याचा कांदा आज चाळीत सडतोय, पाण्यात चाळी सकट वाहून जातोय, पण बाजारात मात्र काही भाव मिळत नाहीये. कापसाचं काय वेगळं, कापसाचा भाव देखील सतत चढ उतार होत असतो, कधी कोसळतो तर कधी भाव वाढतो. आणि मग असंच सततच चढ उतार शेतकऱ्याला कर्जाच्या विळख्यात ढकलतं. आणि मग आम्हाला मत द्या, साथ द्या, आम्ही कर्ज माफी देतो असं ठामपणे सरकार आणि विरोधक म्हणतात. आश्वासनं दिल्या जातात. बघूयात.
शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचा आमचा संकल्प आहे, कारण शेतकऱ्यांना आम्ही ऑलरेडी मोफत वीज दिलेली आहे, पण शेतकऱ्यांची कर्जमाफी आम्ही करतो आहोत आणि त्यासोबत आम्ही भावांतर योजना आणतो आहोत.
आणि मग नंतर म्हणतात पैशाचं सोंग करता येत नाही. दुसरीकडे म्हणतात कर्जमाफी करू पण योग्य वेळेनुसार करू. पाहूयात.
तरी सगळंच आम्ही तर बऱ्याचदा वापरतो, आपण पण घरात वापरतो. अरे बाबा नो, सगळी सोंग करता येतात, पैशाचं सोंग नाही करता येत. त्याच्यामुळे पैशाच्या बजेटमध्ये ह्या सगळ्या गोष्टी बसवाव्या लागतात.
कर्जमाफीचं आश्वासन फक्त निवडणुकीपुरतं, पण प्रत्यक्षात कर्जाचं ओझं कमी होत नाहीये. आता बघा अतिवृष्टीसाठी किती तातडीची पावले उचलली जात आहेत तेही सांगते. आता तर काय, अतिवृष्टी म्हणजे नैसर्गिक संकट आहे, धीर धरा असं म्हटलं जातं.
माझ्या शेतकरी बांधवांना या निमित्तानं मी एवढं सांगू इच्छितो की शेवटी हे निसर्गाचं संकट आहे. शेवटी आपल्या सगळ्यांना याला सामोरं जावंच लागेल, शेवटी धीर धरावंच लागेल.
इकडे उपमुख्यमंत्री अजित पवार म्हणतात 5,000 तातडीची मदत देखील देतोय.
कालपासून आम्ही ज्यांच्या घरात पाणी वगैरे गेलेलं आहे त्यांना तातडीनं 5,000 रुपये घरात पाणी गेलेलं आहे अशांना.
आणि दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात 10,000 तातडीची मदत देतोय. पाहूयात.
मध्ये पाणी घुसलेलं आहे त्यांना तातडीचे 10,000 रुपये देणं याची देखील सुरुवात आपण केलेली आहे.
मला एकच सांगावंसं वाटतं, ते काहीही असो, पण 5 आणि 10 हजारात पाण्यात वाहून गेलेला संसार उभा राहतो का? तर नाही. घर गेलंय, शेत गेलंय, जनावर वाहून गेलीत. शेतकरी काय करणार 10 हजारात? 10 हजारात शेतकऱ्याचा संसार उभा राहणं अजिबात शक्य नाहीये. आणि इथेच विरोधक सरकारला धारेवर धरतात. सरकारला धारेवर धरण्याची कुठलीही संधी सोडल्या जात नाही. बघूयात काय म्हणतायत विरोधक.
सरकारचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी आहेत, आमची अपेक्षा आहे की त्यांनी सरसकट कर्जमाफी द्यावी.
शेतकऱ्याला जर का या सरकारने कर्जमुक्त केलं नाही तर कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्याच्या खांद्याला खांदा लावून शिवसेना रस्त्यावरती उतरल्याशिवाय राहणार नाही.
कर्जमाफी करा, पंचनामे न करता तातडीची मदत द्या. पण मुळात विरोधकांनी शेतकऱ्यांसाठी त्यांच्या परीने अजूनही कुठलंही पाऊल उचलल्याचं दिसत नाहीये. फक्त प्रेस कॉन्फरन्स, आंदोलन, भाषण, पण एखाद्या शेतकऱ्याच्या घरी जाऊन खरा हातभार विरोधकांनी लावलाय का, हा देखील एक प्रश्नच आहे. मग प्रश्न असा आहे की शेतकऱ्याच्या आयुष्याचं राजकारण चाललंय का, की खरी मदत द्यायची तयारी सुरू आहे? या सर्वांमध्ये सरकारी योजना कागदोपत्रीच राहत आहेत. प्रत्यक्षात शेतकऱ्यांपर्यंत कुठलीही मदत ही पोहोचत नाहीये. एकीकडे शेतकरी आत्महत्या वाढल्या आहेत, कारण ना भाव मिळतोय, ना हमी भाव आहे, ना कुठलं स्थिर उत्पन्न आहे. आत्महत्येमुळे त्या मुलीला तिचा बाप गमवावा लागलाय. ती काय म्हणते सविस्तर पाहूयात.
नुकसान शेतात झालं तुमच्या?
हो, सगळं ऊसात पण पाणी आहे, पेरूत आहे, लिंबूनी सगळीकडे पाणीच पाणी आहे. आणि पेरूला पाणी लागून आळ्या लागल्या.
कसं भेटते?
असं म्हणजे लय लाड करत होता माझ्या भाऊन, माझा लाड होता जास्त. कर्ज होतं, 15-15 मिनिटाला फोन असायचा सारखं. अर्धा तास आम्हाला अर्धा दीड तास बसून दाखवलेला त्यांनी किती फोन येत होता. असं म्हणजे दमच नव्हता, सकाळी उठलं उठलं फोनच.
बघा या वेदना, तिचं दुःख, ज्याने महाराष्ट्राच्या डोळ्यात पाणी आणलंय. पण अशा वेळी सरकारच्या डोळ्यात कुठलंच पाणी नाहीये. सरकारचं विरोधकांचं लक्ष नेमकं आहे तर आहे कुठं? फक्त पीक पाण्यात नाही तर शेतातली माती देखील त्या पाण्यासोबत वाहून गेली आहे. मंडळी, आज प्रश्न एवढाच नाही की शेतकऱ्याला मदत मिळते का नाही. प्रश्न हा आहे की या देशात शेतकरी जगण्यासाठी लढतोय आणि मरायला भाग पाडला जातोय. मग सरकार असो किंवा विरोधक, शेतकऱ्यांच्या अश्रूवर राजकारण करणं थांबायला हवं. खरी मदत मिळायला हवी, खरा बदल व्हायला हवा. मंडळी, तुमच्या मते शेतकऱ्यांसाठी कोण धावून येणार, सरकार की विरोधक? कमेंटमध्ये सांगायला नक्की विसरू नका. आणि हो, तुमचा आवाज पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.